तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे संजय गांधी निराधार या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे, ते कागदपत्रे कोणकोणते असणार, फॉर्म कुठे भरायचा आणि याचा लाभ कोणकोणाला मिळणार. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. तर सर्वात पहिले अर्जदार यांना कागदपत्रे कोणकोणते लागणार ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिले अर्जदाराचं ओळखपत्र कोणतंही एक, त्यापैकी मी सांगतो 4-5 आहे. एक आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड किंवा पत्त्याचा पुरावा, राशन कार्ड, वीज बिल किंवा रहिवासी दाखला किंवा मतदान कार्ड, यापैकी आपल्याला कोणतं पण एक ओळखपत्र लागणार आहे. ते ओळखपत्र आपण देऊ. त्यानंतर आपल्याला काय लागणार आहे, तर त्यानंतर तलाठीचा दाखला लागणार आहे. तो तलाठ्याचा दाखला लागल्यानंतर आपल्याला कितीचा तलाठ्याचा दाखला पाहिजे हे प्रत्येकजण विचारतं. तर आपल्याला दिव्यांगासाठी आता 50,000पर्यंत सूट दिलेली आहे. पहिले 21,000 होता, आता 50,000 झालेला आहे. तर दुसरं म्हणजे आपल्याला मेन मुद्दा म्हणजे तलाठ्याचा दाखला लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे जन्म प्रमाणपत्र किंवा वयाचा ज्यावर आपलं वय दिसते, जसा आपला जन्म दाखला असतो, शाळेचा दाखला असतो, मतदान कार्ड असतं, आधार कार्ड असतं किंवा बँकेचं पासबुक असतं, यावर पण आपलं, पण ते बँक राष्ट्रीयकृत असलं पाहिजे, त्यावर आपलं वय दिसलं पाहिजे, असं एक पुरावा लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पासपोर्ट साईज फोटो, ते आपल्याला लागणार आहे 2 पासपोर्ट साईज फोटो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दाखला लागणार आहे. तो दाखला म्हणजे जसं बघा, आपण दिव्यांग असलो दिव्यांगांचा दाखला लागणार आहे, विधवा असेल तर तिचा मृत्यू दाखला लागणार आहे, वृद्ध असेल तर वृद्धांचा दाखला लागणार आहे. ते 65 वर्षाच्या वर आहे तेव्हाच त्यांना पेन्शन सुरू होणार आहे. एखादं जर घटस्फोट असलं तर त्याला घटस्फोटाचा दाखला लागणार आहे, तेव्हा त्यांना चालू होणार आहे. तर मग आता तुम्ही म्हणसाल अपंगाचं प्रमाणपत्र आपल्याला किती टक्के पाहिजे, तर हे आपल्याला अपंगाचं प्रमाणपत्र आपल्याला 40% पाहिजे. 40%च्या वर म्हणजे 39 नाही पाहिजे, पूर्ण 40% ज्याला असेल 40%पासून वर 100पर्यंत आपण ते अपंगाचं प्रमाणपत्र लावू शकतो. आणि एखादा जर अनाथ असेल तर एक अनाथाचा म्हणजे तो दाखला पण लागणार अनाथाचा, का हा अनाथ आहे याला निराधारचं पेन्शन चालू करावा. आणि आपल्याला एक फॉर्मचा नमुना घ्यावा लागेल. तो फॉर्मचा नमुना आपण जर घेतला त्यामध्ये पूर्ण माहिती भरावी लागेल. आणि हा अर्ज कुठं करायचा, मेन मुद्दा म्हणजे हाच. तर आपल्या जे जवळची तहसील येत असेल तुमच्या तालुक्यातली, त्या तहसीलमध्ये जायचं, अर्ज करायचा. अर्ज केल्यानंतर आपल्याला एक ऑनलाईन पण अर्ज करायचा असतो, तो ऑनलाईन पण अर्ज करायचा आहे. त्यानंतर अर्ज केल्यानंतर 2 महिन्या, प्रत्येक 2-3 महिन्यांनी त्यांची मीटिंग होते, त्यांची समिती असते, त्या समितीमध्ये आपली फाईल जातात. ते फाईल गेल्यानंतर मग तिथून आपलं नाव येतात, मग आपल्याला एक तर कॉल किंवा मेसेज येणार तहसीलमधून, तर ते आपल्याला पूर्ण माहिती सांगणार. त्यानंतर आपल्याला तिथं आधार कार्ड, पॅन कार्ड, सर्व डॉक्युमेंट आणखी व्हेरीफाय डबल होणार.
तर सर्व आपल्याला अशी कागदपत्रे लागणार आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल, व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणखी तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ हवा ते पण आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसाठी एवढे कागदपत्र, एवढे हे सर्व लागणार आहे. तर तुम्ही ज्यांची फाईल आणखी पण बनली नसेल तहसीलमध्ये जावा किंवा तहसीलमध्ये संजय गांधी निराधारचं ऑफिस असते तिथं जावा आणि तिथं सर्व आपल्याला माहिती मिळतात. मी तर सांगतो, पण तिथं गेल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, काय काय लागणार आहे ते प्रत्यक्ष आपल्याला तिथं सांगणार. म्हणून तुम्ही एकदा काय करा, संजय गांधी निराधार ऑफिसमध्ये जावा. तुमच्या तहसीलमध्ये गेल्यानंतर संजय गांधी निराधारचं ऑफिस असतात, तिथं गेल्यानंतर त्यांना सांगा की मी दिव्यांग आहे किंवा विधवा आहे. तिथं जर तुम्ही गेले तर ते तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार. तिथं स्पष्टपणे लिहिलं राहते कोणत्या प्रकारचा पैसा आम्ही घेत नाही, तर तुम्हाला पूर्णपणे माहिती ती व्यवस्थित समजून सांगणार. मी पण माझे पण संजय गांधी निराधार योजनेत तसंच झालं आहे. मी तहसीलमध्ये गेलो आणि मला पूर्ण त्यांनी समजून सांगितलं, तर मी स्वतः केलं सर्व, तर माझं पेन्शन येत आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांना, मैत्रिणींना, जास्तीत जास्त ज्यांचं संजय गांधी निराधार योजना चालू नसेल. धन्यवाद मित्रांनो.